श्री राजेश बकाने, श्री सुहास बाबर आणि त्यानंतर श्री विलास भुमरे.
मी
संपूर्ण देवळी पुलगाव मतदारसंघातील जनतेला स्मरण करून मी राजेश इंदिराबाई भाऊरावजी बकाने देवळी पुलगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
श्री सुहास बाबर, श्री सुमित वानखेडे, राजेश विटेकर, श्री वरुण सरदेसाई.
मी
श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. श्री संतभूमी आर्वीतील सर्व संत महात्म्यांच्या चरणी लीन होऊन मी सुमित पौर्णिमा किशोरराव वानखेडे चौवेचाळीस आर्वी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविना संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा, जय सेवालाल महाराज.
श्री राजेश.